नमस्कार मंडळी, आज आपण कुरडयाची भाजी बनवत आहोत. जेव्हा आपल्याकडे भाजीला काहीच नाही असं असेल आणि आपल्याला काय बनवायचं सुचत नसेल तेव्हा ही भाजी तुम्ही बनवू शकता. गरमागरम वरण भाताबरोबर किंवा वरण बट्टीबरोबर ही भाजी खूप छान लागते. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी गरम पाणी केलेले, त्यामध्ये 4 कुरडया टाकलेल्या आहेत आणि त्या थोड्या वेळ आपण 10 ते 15 मिनिटं भिजवून ठेवायच्या आहेत. त्यासोबत इथे 2 मोठे कांदे, 1 टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर बारीक चिरून घेतली, थोडा कढीपत्ता घेतलेला आहे आणि लसूणच्या 7-8 पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. तोपर्यंत इथे कांदा आपण परतवत आहोत तोपर्यंत इथे कुरडईसुद्धा छान अशी भिजून जाईल. तर आता आपण काय करायचं, इथे कढई गरम केलेली, थोडं जास्तीचं तेल घ्यायचं, 2 ते 3 पळ्या. त्यामध्ये जिरं मोहरीची आपण फोडणी द्यायची, त्यामध्ये आपण ठेचलेलं लसूण टाकायचं, छान परतवून घ्यायचं, त्यामध्ये कढीपत्ता टाकायचा, थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि नेहमी थोडी फोडणीमध्ये ना कोथिंबीर टाकायची, त्याच्याने चव छान वाढते. त्यासोबत आपण कांदा टाकायचा, कांदा छान असा परतवून घ्यायचा, ट्रान्सलुसंट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. नंतर त्यामध्ये थोडा टोमॅटो टाकायचा आणि थोडं चिमूट 2 चिमूटभर मीठ टाकायचं, जेणेकरून टोमॅटो आणि कांदा छान असा शिजून येईल, एकत्र मिळून येईल. तर आपण थोडं झाकणही लावू शकतो लवकर कांदा आणि टोमॅटो शिजण्यासाठी. तर इथे आता कांदा टोमॅटो आपण शिजवून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो शिजत आहे तोपर्यंत आपण या भिजवलेल्या कुरडयांचे ना थोडे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर तुकडे केल्याने जरा पोळीबरोबर खाताना व्यवस्थित खाता येतं. तर असं आपण व्यवस्थित तुकडे करून घ्यायचे आहेत आणि मिठाचं प्रमाण आहे ना आपण जरा सांभाळून टाकायचं, कारण की हे वाळवणीचे प्रकार असतात ना, त्यामध्ये आपण हे साठवून ठेवत असतो, त्यामुळे त्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह म्हणून मिठाचं प्रमाण थोडं जास्तच असतं. तर भाजीमध्ये ना मीठ टाकताना थोडं तुम्ही लक्षात ठेवून सगळं म्हणजे आपल्या चवीनुसार मीठ वापरा. आणि आता आपण इथे कांदा टोमॅटो आहे ना शिजून झालेला आहे, त्यामध्ये आपण आहे ना थोडीशी हळद टाकायची आणि तिखट आहे ना आपल्या आवडीनुसार कमी अधिक तुम्ही वापरू शकतात. तर मी इथे एक पाव टीस्पून हळद वापरलेली आहे, 1 टीस्पून लाल तिखट वापरलेलं आहे आणि पाव टीस्पून गरम मसाला टाकलेला आहे. गरम मसाला हा ऑप्शनल आहे, तुम्ही स्किपही करू शकता. तर पुन्हा कांदा टोमॅटोमध्ये छान मसाले परतवून घ्यायचे एक अर्धा मिनिटभर. पाहिजे असेल तर त्याच्यामध्ये चमचाभर पाणी टाका, म्हणजे मसाले जळणार नाही. आता छान मसाले परतवून झालेले आहेत, त्यामध्ये आपण जे भिजवलेल्या कुरडया आहेत त्याचे तुकडे टाकायचे आहेत आणि पुन्हा एकदा मिक्स करायचं. थोडीशी वाफ भरू द्यायची एक 2 ते 3 मिनिटांसाठी मंद गॅसवरती. थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि मीठ आवश्यकता असल्यास तुम्ही मीठ अजून वाढवू शकता त्यामध्ये.
चवीनुसार मीठ टाकून पुन्हा एकदा परतवायचं आणि पुन्हा 5 मिनिटांसाठी लो गॅसवरती, कमी आचेवरती छान अशी भाजी परतवून आहे ना मंद गॅसवरती वाफ भरू द्यायची आहे. तर अगदी जास्त लगदा करायचा नाही आहे, त्याकडे लक्ष द्यायचं, कारण की जास्त वाफेने किंवा जास्त वेळ भिजवल्यामुळे ही कुरडईची भाजी जरा लगदा होऊ शकतो. तर अशी छान असं नूडल्ससारखं त्याला जर टेक्स्चर हवं असेल तर थोडं लक्ष द्यायचं. झाकण अधूनमधून काढून व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. तर छान अशी कुरडईची भाजी ही विशेष करून खानदेशामध्ये बनवली जाते. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी बनवतात का तुमच्याकडे, ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. किंवा अशी भाजी तुम्ही ट्राय करून बघा, तुम्ही आधी अजून कधी ट्राय केलेली नसेल ही भाजी तर. असंच वेगवेगळ्या रेसिपींसाठी आपल्या चॅनलवरती तुम्ही नक्की भेट द्या. आपल्या ग्रुप्समध्ये, फ्रेंड सर्कलमध्ये आपल्या चॅनलचं लिंक तुम्ही नक्की शेअर करा. आणि व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर त्याला बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत असतं. आणि हे सर्व काही फ्री असतं, याला कुठलेही पैसे लागत नाहीत. त्यामुळे तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा. तर एन्जॉय करा ही भाजी आणि भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.